हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपण मस्तपैकी आता चकलीची भाजणी करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी चकलीची भाजणी झाली आणि एकदम मस्त घमघमाट वास पण येतोय मस्त जिऱ्याचा आणि धन्याचा. मी इथे अर्धा किलो तांदूळ घेतले, दोनशे ग्राम हरभरा डाळ घेतले, पिवळी मुगाची डाळ शंभर ग्रॅम घेतली आणि उडीद डाळ मात्र पन्नास ग्रॅम घेतलेत. पोहे शंभर ग्रॅम घेतलेत, साबुदाणे पण शंभर ग्रॅम घेतलेत आणि धने वीस ग्रॅम आणि जिरे वीस ग्रॅम घेतलेत. भाजणी ज्यावेळेस दळून आणणार आहेत ना त्यावेळेस तुम्ही ज्वारी दळलेली असेल तर त्यावर भाजणी टाकून आणली तरी चालेल, पण गव्हाच्या पिठावर दळून आणू नका. इथे आता मी हे सर्व डाळी आणि तांदूळ घेतले, हे सर्व स्वच्छ धुवून घेणार आहे. जर तुम्ही स्वच्छ धुवून घेणार नसाल तर तुम्ही ओला कपडा घ्यायचा कॉटनचा, त्यावर डाळी ठेवायच्या आणि तांदूळ टाकायचा थोडा थोडा आणि पुसून घ्यायचा ओल्या कपड्या ओलसर ह्याच्याने. आता मी हे डायरेक्ट धुवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी तांदूळ असे स्वच्छ धुवून घेतले आणि हे निथळून ठेवायचे. असे निथळून ठेवले, त्यातलं पाणी सर्व निघतं. आणि हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ हे पण सर्व धुवून घेणार आहे. आणि फॅन फॅन खाली ना तीन ते चार तास आपण सुकवून घेऊया. हे सुकवून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित अशी भाजणी भाजून घ्यायची आणि ते दळून आणायची. आता तुम्हाला दाखवते मी इथं हरभऱ्याची डाळ एकदम पातळ अशी फॅनखाली सुकवायला टाकायची. अशा प्रकारे एकदम पातळ पसरवायचं आणि फॅनखाली टाकायचं. तीन ते चार तासामध्ये यातलं पाणी सर्व आकसून जातं आणि डाळ तांदूळ सर्व व्यवस्थित असं कोरडं होऊन जाते. आता मी सर्व डाळी आणि तांदूळ ना मी हॉलमध्ये सुकायला टाकले होते, तुम्हाला दाखवते. आणि मस्त फॅन चारवर करून दिला होता, तर तीन तासात आरामशीर तांदूळ डाळ सर्व सुकून गेलं होतं. आणि मी सर्व घेऊन आले आणि मस्तपैकी आता भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता तांदूळ किती मस्त कोरडे झालेत, डाळ पण मस्त कोरडी झाली आहे, सगळ्या डाळी पण कोरड्या झाल्यात, उडदाची डाळ पण कोरडी झाली आणि हरभरा डाळ पण एकदम कोरडी झाली. आता आपण बाकीच्या वस्तू पण बघूयात. इथे शंभर ग्रॅम साबुदाणे आहेत, शंभर ग्रॅम पोहे, वीस ग्रॅम जिरे आणि वीस ग्रॅम धने आहेत. आता हे सर्व वस्तू आपण भाजून घेणार आहेत. मी सुरुवातीला इथे तांदूळ भाजून घेतलेत. सुरुवातीला मी गॅस एकदम फास्ट केलेला आहे आणि फास्ट गॅसवर मी तांदूळ भाजून घेणार आहे.
आता हे तांदूळ ना मस्त आपण धुवून घेतले, तीन चार तास सुकवून घेतले, त्यामुळे तांदूळ काय होतं भाजलं तर व्यवस्थित जातं, पण भाजल्याच्या नंतर ना हलका हलकं तांदूळ होतं. तुम्ही बघू शकता आता तांदूळ सर्व आता व्यवस्थित भाजलेले आहेत. आणि मी असं उलटनं झारे जरी फिरवते ना एकदम हलके तांदूळ लागतात, जडपणा त्यांच्यातलं निघून गेले. आता यामध्ये मी हरभऱ्याची डाळ पण भाजून घेते. डाळ पण छान अशी भाजून घ्यायची. भाजून घेतल्याच्या नंतर जर एकदम बघितली ना आपल्याला थोडीशी डाळव्यासारखी डाळ दिसते, त्यामुळे धुवून घ्यायची किंवा ओल्या कपड्याने पुसून पण घेतली तरी चालते. ओल्या कपड्याने पुसून घेतली की लगेचच आपण भाजायला घ्यायची डाळ तांदूळ आणि त्याची लगेच भाजणी दळून आणायची, त्याला वेळ लागत नाही. आता मी इथे मुगाची डाळ पण भाजून घेणार आहे. मस्त खरपूस अशा डाळी भाजून घ्यायच्या, मस्त खमंग वास येईल अशा प्रकारे भाजून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये छानपैकी अशी खरपूस अशी डाळ भाजली आहे मुगाची पण. आता ही डाळ मी काढून घेते. आता मी उडदाची डाळ पण छान मस्त वास येईपर्यंत भाजून घेणार आहे. खमंग असा वास आला की मग डाळी काढून घ्यायच्या. इथे मी फक्त भाजणीच दाखवली तुम्हाला करून, चकल्या पण करून दाखवल्या असत्या तर व्हिडिओ खूप वाढला असता. नंतर भाजणीची ह्याच भाजणीची चकली करून दाखवणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये. उडदाची डाळ मस्त खमंग अशी भाजत आलेली आहे. आता ही डाळ पण मी टोपल्यामध्ये काढून घेणार आहे. सर्व भाजणी छोट्या टोपल्यामध्ये मी काढून घेतलेली आहे एकत्र. आता यामध्ये मी पोहे भाजून घेते. पोहे असे मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजा. भाजणी भाजत असताना गॅस कमी जास्ती करत राहावा, म्हणजे भाजणी काढली ना, म्हणजे आता पोह्याचं जिन्नस काढलं तर लगेच थोडासा गॅस फास्ट करायचा आणि वस्तू टाकली की थोडंसं मीडियम गॅस करायचा आणि मग ते वस्तू भाजून घ्यायची. आता इथे मी साबुदाणे भाजून घेते. गॅस कमी जास्त केलं ना मग आपले टेम्परेचर व्यवस्थित राहतं आणि व्यवस्थित वस्तू भाजल्या जातात, करपण्याची शक्यता कमी राहते. आता इथे साबुदाणे पण मस्त भाजत आलेत. आता हे व्यवस्थित काढून घेते टोपल्यामध्ये.
बाहेर गिरणीवर द्यायचे ना, त्यामुळे मी सर्व टोपल्यात काढून घेणार आहे. आता हे वीस ग्रॅम आपण धने घेतले ते पण व्यवस्थित भाजून घ्यायचे. छानपैकी भाजून घेतले की वास मस्त येतो. भाजत आले धने, आता ते पण काढले. आता जिरे पण मस्त भाजून घेते. जिरे भाजून झाले की गॅस बंद करून घ्यायचा. सर्व भाजणी भाजून तयार झालेली आहे. आता ही पण जिरे टाकून घेते भाजणीमध्ये. तुम्ही बघू शकता सर्व वस्तू किती सुंदर अशा भाजल्या, तर एकदम वास पण मस्त येतोय खमंग असा. तुमच्याकडे जर घरघंटी असेल ना, त्यावर पण तुम्ही मस्त भाजणी दळू शकता. म्हणजे तुम्हाला ते टेन्शनच राहणार नाही की भाजणीवर भाजणी टाकायची का ज्वारीवर टाकायची. मस्तपैकी आपल्या आपल्या घरी मस्त दळून घेऊ शकता भाजणी, किंवा मिक्सरला पण काढू शकता थोडे थोडे करून. आता तुम्ही बघू शकता मी इथे भाजणी दळून आणले. खूप सुंदर अशी भाजणी तयार झाली, खमंग असा वास पण येतोय. अशा प्रकारे मस्तपैकी भाजणी तयार करून ठेवली ना, आपण कधी पण चकल्या करू शकतो. चकल्या करायचं काहीच टेन्शन राहत नाही आपल्या मागलचं. फक्त सुरुवातीला भाजणी करून ठेवायची आणि आपल्या मनावर चकल्या करून घ्यायच्या. अशी भाजणी मस्त करून चार पाच महिने पण टिकू शकते मस्तपैकी, जर व्यवस्थित तुम्ही त्याला हाताळली तर. काढून व्यवस्थित चेक करत राहायचं आणि मस्त कधी पण चकल्या करून खाऊ शकता याच्या. या भाजणीच्या चकल्या मी आता पुढील व्हिडिओमध्ये करणार आहे, त्यामुळे पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.